नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून खूप खूप स्वागत. आज आपल्याला अंडा bhurji आणि अंडा पोळी दोन्ही पण बनवायचे. तर आपल्याला पहिली अंडा bhurji बनवायची आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. दीड पळी तेल घेतलेले, दीड चमचा बटर आहे, दोन कांदे कापलेले आहेत, दोन टोमॅटो कापून घेतलेले आहेत, अर्धी वाटी कोथिंबीर आहे, दोन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, वन फोर चमचा हळद आहे, अर्धा चमचा मिरची पावडर आहे, वन फोर चमचा मिरी पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे आणि चार अंडे. चार अंड्याची bhurji बनवायची आपल्याला. आपल्याला पहिले तेल टाकायचे, बटर, हिरवी मिरची, कांदा एकदम बारीक कापलेला आहे, टोमॅटो, मीठ. कांदा जरा आपल्याला शिजून द्यायचा आहे. कांदा, टोमॅटो, कांदा आपला चांगला फ्राय झालेला आहे. हळद टाकूया, मिरची पावडर, मिरी पावडर, चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण अंडे टाकूया त्याच्यात फोडून.
हे अंडे आपले जरा वेळ असे थिजून द्यायचे, त्याच्यावर नंतर फोडायचे. अंडे थिजलेले आहेत, आता आपण फोडून घेऊया. अंडा bhurji आपली तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकूया. आता अंड्याची पोळी करून घेऊया. आता आपल्याला अंड्याच्या पोळ्या करायच्या, त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. या आठ अंडी घेतलेली आहे, दोन पळ्या तेल आहे, दोन कांदे बारीक कापून घेतलेले, दोन टोमॅटो बारीक कापलेले, एक वाटी कोथिंबीर आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत, अर्धा चमचा मिरी पावडर आहे, चिली फ्लेक्स एक चमचा आहे, चवीनुसार मीठ आहे. आता अंडे आपल्याला सगळे याच वाटीमध्ये फेटून घ्यायचे आहेत.
ते फोडून झालेले, हे जरा फेटून घेऊया. हे आपले अंडे फेटून झालेले. कांदा टाकूया, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, मिरी पावडर, चिली फ्लेक्स, मीठ. आता परत सगळं एकत्र करूया व्यवस्थित. तवा गरम करायला ठेवलेला आहे. ते आता सगळं साहित्य मिक्स करून झालेले आहे. आता आपण पोळी करायला घेऊया. अडीच अडीच चमच्यात बरोबर चार पोळ्या होणार आहे.
वरची बाजू पूर्ण सुकली गेली पाहिजे, म्हणजे पलटी करायला त्रास होत नाही. बाजू सुकलेली आहे, पलटी करूया. थोडं तेल टाकूया. पोळी आपली पूर्ण तयार झालेली आहे, काढून घेऊया. आपल्या चार अंड्याच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. आठ अंड्याच्या चार पोळ्या तयार केल्या. अंडा bhurji आणि अंड्याच्या पोळ्या. तुम्ही पण याच पद्धतीने अंडा bhurji अंड्याच्या पोळ्या करून पहा, खाऊन पहा, कशा झाल्या त्या सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.